जीवनात यशस्वी होण्यासाठी स्वयंशिस्त, कष्ट व वेळेचं नियोजन गरजेचं असतं, असं प्रतिपादन श्रीपतराव चौगुले कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील यांनी केलं. श्रीपतराव चौगुले कॉलेज, माळवाडी, कोतोली येथील बारावी विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित सदिच्छा समारंभ कार्यक्रमप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सचिव शिवाजीराव पाटील उपस्थित होते. यावेळी प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील म्हणाले, शालेय जीवनात विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार होत असतात. त्यांचा सर्वांना आयुष्यात खूप उपयोग होतो. विद्यार्थ्यांनी सुशिक्षित होत असताना सुसंस्कारित होणंही महत्त्वाचं असतं. ज्युनियर विभाग सिनेट सदस्य डॉक्टर उषा पवार यांनी उत्तरपत्रिका कशी लिहावी आणि परीक्षेच्या वेळेचं व्यवस्थापन कसं करावं याविषयी मार्गदर्शन केलं. बारावीच्या परीक्षेच्या विद्यार्थ्यांना भेट देऊन भेटवस्तू देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. शिक्षक व विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वैष्णवी परकारे व समीक्षा परीट यांनी केलं. आभार प्रतिभा पाटील यांनी मानले. यावेळी कार्यक्रमाला प्राध्यापक रवी चौगुले, प्रकाश लवटे, उत्तम पवार, स्मिता कुंभार, चंद्रिका लिगाडे, वर्षा चौगुले, सुधीर पाटील, स्वप्नील दिंडे, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.